शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये प्रभू रामाची नालस्ती. ब्रिगेडच्या कार्यक्रमामध्ये एक विकृत बरळला. राम आणि रघुवंशाची निंदा नालस्ती होताना शरद पवार गप्प. दिलीपसिंह भोसले यांच्याकडून अमित शहांची महायुतीच्या नेत्यांबरोबर बैठक. सह्याद्री अतिथीगृहावर रात्रीस मंथन. अहंकारच मनोज जरांगेंचा नाश करणार, प्रवीण दरेकरांचं जरांगेंवर टीकास्त्र. बारामतीतून विधानसभा न लढण्याचे अजित पवारांचे संकेत. राजकीय चर्चांना उधाण तर विरोधकांची टीका. ऐन उत्सवात सीएनजी महाग. सीएनजीचा दर आता 85 रुपये 90 पैशांवर. सीएनजीच्या दरात प्रति किलो 90 पैसे वाढ. जायकवाडी धरणातील पाणी पातळीत सातत्यानं वाढ. जायकवाडी धरणात 97.30% पाणीसाठा. गोदाकाठच्या गावांना सतर्कतेच्या सूचना.